बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा खासदार कैसा हो? संतोष भाऊ जैसा हो। अगला खासदार कैसा हो? संतोष भाऊ जैसा हो। एक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नहीं, वो राजीनामे जमा करो ना, जमा करो.
अवघ्या तीन महिन्यात तीन पक्ष बदलणाऱ्या व्यक्तीला यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अ, जी उमेदवारी दिली, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये स- असंतुष्ट असंतोष निर्माण झाला. त्याचं हे मुख्य कारण आहे. आणि संतोषभाऊ चौधरी यांची जी लोकप्रियता होती, त्यांना तिकीट जाहीर झाल्याबरोबर अ, जो लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला होता, त्याच्यावर अ, हे विरजण फिरवण्याचं काम पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं सगळे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यामुळे हा सामूहिक अ, राजीनामा देण्याचं आज ठरवण्यात आलं.